राज्य मंत्रिमंडळाचा उद्या विस्तार होणार आहे. नागपूर या ठिकाणी उद्या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. आपल्यासोबत माजी मंत्री असलेले अर्जुन खोतकर तथा विद्यमान आमदार अर्जुन खोतकर आहेत. दादा, काय सांगणार, उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, काय वाटतं तुम्हाला, तुमची वर्णी लागण्याची शक्यता आहे?
नाही नाही नाही, हा संपूर्ण अधिकार नेत्यांचा असतो. हा नेत्यांचा अधिकार मी कसा वापरू शकतो? मला काय व्हायचं आहे?
मात्र मराठवाड्यातून तुमचं एक प्रबळ नाव किंवा तुमच्या नावाची जोरदार चर्चा आहे, काय वाटतं, काय निरोप आलाय का आतापर्यंत?
नाही, अजून काय निरोप नाही आणि चर्चा होत जात असते, लोक अपेक्षा करत असतात. ठीक आहे, पाहू, आल्यानंतर तुम्हाला कळू.
परवा सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे, अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी माहिती नागपूरमध्येच. तुम्ही कधी निघणार आहात नागपूरला, काय काही निरोप आलाय का आतापर्यंत?
नाही, निरोप काय नाही आला, पण आम्ही अधिवेशनासाठी रेग्युलर त्या ठिकाणी संध्याकाळी जाऊ.
लाडकी बहीण योजना जी आहे याची प्रभावीपणे अंमलबजावणी तुम्ही केली होती. लाडक्या बहिणींना तुम्ही मोठ्या संख्येने लाभ दिलेला आहे, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेच. त्याचबरोबर तुम्ही आता नुकतंच प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतलेलं आहे, काय योजना होती, देवाकडे काय साकडं घातलेलं आहे?
नाही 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 बघा, आता मी निवडून गेल्यानंतर आज पहिल्यांदा गावामध्ये आलो आणि प्रभू रामाच्या पायावर डोकं ठेवावं, तिथून आशीर्वाद घ्यावा आणि चांगल्या कामाला सुरुवात करावी, हा एक शुद्ध हेतू. आणि आज सदुसष्ट कोटी रुपयाच्या कामाचं आम्ही भूमिपूजन करतो. प्रभू रामचंद्राचे आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात करतो.
मधल्या काळामध्ये तुम्ही तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर नवनियुक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा असतील यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. काय वाटतं, तुमचं मंत्रिपदासाठी नाव फायनल असं समजायचं का?
नाही, निवडून आल्यानंतर साहजिकच नेत्यांची भेट घेणं हे अपेक्षित असते आणि त्यांचा आशीर्वाद घेणं अपेक्षित असतो. त्या पद्धतीनं कडशी भेटलंच पाहिजे नेत्यांना. आणि नेत्यांना भेटून आलो नंतर त्यांनी शाबासकी दिली, चांगल्या मताने तुम्हाला जालनेकरांनी विजयी केलं, बत्तीस हजार जवळपास मताने विजयी केलं. तारीफ करत होते, कौतुक करत होते, आनंद वाटतो कोणत्या नेत्याला.
पाचव्यांदा तुम्ही आमदार झालेले आहेत, यापूर्वी दोनदा तुम्ही मंत्री राहिलेले आहेत, पुन्हा एकदा तुम्हाला मंत्रिपदासाठी एक संधी मिळू शकते. त्याचबरोबर मराठवाड्यातून तुमचं एक नाव
नाही, मी तुम्हाला सांगतो ना, हा माझा अधिकार नाही, हा नेत्याचा अधिकार आहे. Thank you.
नक्कीच जाऊन पाहू शकता. या ठिकाणी अर्जुन खोतकर जे आहेत हे आज नागपूर या ठिकाणी निघणार आहेत आणि मंत्रिपदासाठी माझं नाव घ्यायचं का नाही हा वरिष्ठांचा अधिकार आहे आणि जर त्यांनी ते घेतलं तर मी चांगलं काम करेल असा विश्वास जो आहे तो अर्जुन खोतकरांनी व्यक्त केलेला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.